डिसेंबर महिना म्हटलं की लगीन सराई सुरू होते. तर यंदा अनेक कलाकार लग्नबंधनात अडकणार आहेत. काही कलाकारांनी त्यांच्या लग्नाची बातमी आधीच रिव्हील केली आहे, तर काहींनी हे सिक्रेट ठेवणं योग्य समजलंय. अशातच काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री रेश्मा शिंदेचं केळवण पार पडलं. हे फोटोज पाहून चाहत्यांना सुखद धक्काच मिळालाय. कलाकार मित्रांनी मिळून तिचं हे केळवण केलंय. तर अभिनेत्री अनुजा साठे आणि अभिज्ञा भावेने मिळून तिचं केळवण वेगळ्या पद्धतीने केलंय. अभिज्ञा आणि रेश्मा सुशी हा जापनीज पदार्थ खातात, पण मुख्य म्हणजे चॉपस्टिक्सने खाताना दोघींची तारांबळ उडाली आहे. तर चॉपस्टिक्समध्ये पकडताना रेश्माने सुशी टेबलावर पाडली आहे. मैत्रिणीची ही फजिती अनुजाने सोशल मीडियावर शेअर केली आहे. अभिज्ञा आणि रेश्मा अगदी खास मैत्रिणी आहेत. रेश्माच्या आयुष्यातली ही स्पेशल मोमेंट्स मैत्रीण मिळून एन्जॉय करतात. तर स्टार प्रवाहावर आलेल्या लगोरी या मालिकेतून त्यांची मैत्री झाली. तर आता एकमेकांच्या घरातल्या प्रत्येक कार्यक्रमात अगदी आवर्जून जातात. तर रंग माझा वेगळा या मालिकेच्या टीमने सुद्धा तिचं केळवण अगदी थाटात केलं होतं. रेश्माचा होणारा नवरा कोण हे अजूनही तिने रिव्हील केलं नाहीये. तुम्हाला हा मजेशीर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.